आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्याचे दागिने, मोबाईल व रोख रक्कम तसेच महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर असा एकूण तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल काळेपडळ पोलिसांनी जप्त करून आरोपींना अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काळेपडळ पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर आठ दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन मधील फिर्यादी नामे अक्षय विलास जाधव वय एकोणतीस वर्षे राहणार फ्लॅट नंबर चोवीस आनंद विला सर्वे नंबर आठ बटा पाच बी आंबेगाव बुद्रुक कात्रज पुणे यांचा तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा महिंद्रा कंपनीचा आरटीओ क्रमांक एम एच सोळा एम बावन्न अठ्ठावन्न ट्रॅक्टर चोरीस गेल्याबाबत अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात प्राप्त सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक तपासावरून तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून आरोपी किरण शामराव पवार वय सत्तावीस वर्षे राहणार तरवडे वस्ती महम्मदवाडी पुणे यास अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर असा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे. तसेच काळेपडळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तेरा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस एक तीनशे पाच मधील फिर्यादी मनोज गोविंद थापा वय पंचेचाळीस वर्षे राहणार ससाणेनगर हडपसर पुणे यांनी त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने, मोबाईल व रोख रक्कम असा अठ्ठावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्याबाबत अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात प्राप्त सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक तपासावरून गुप्त बातमीदारामार्फत प्राप्त बातमीवरून आरोपी रवी कमल विश्वकर्मा वय वीस वर्षे राहणार प्रज्वल सोसायटीच्या रूममध्ये हांडेवाडी चौक हांडेवाडी पुणे याचा शोध घेऊन त्यास सदर गुन्ह्यात अटक केली. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला सोन्याचे दागिने, मोबाईल, सिलेंडर, रोख रक्कम असा अठ्ठावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, प्रवीण काळभोर काटकर, पोलीस अंमलदार खोकले, तांबोळी, पंधरकर, शिंदे यांच्या पथकाने केली आहे.